16 January, it's National Startup Day आहे.
Startup. Yes.
So Startup India Startup Day जे सेलिब्रेट करतात, सी there are, म्हणजे गव्हर्नमेंट खूप करतात पण आपल्या लोकांना माहीतच नाही. माझं नाव जयेश खाडे आहे. I am a social entrepreneur and I am honorary advisor for World Trade Center Navi Mumbai. I am a mentor for IIT Bombay E-Cell and I am a Startup India mentor also. And see, there are lots of government schemes and grants. तुम्हाला माहीत आहे का मॅडम, तुमच्या मीडियासाठी सुद्धा काही स्कीम्स वगैरे आहेत. मीडिया आंतरप्रेनरशिप्स वगैरे जे आपण हे करू शकतो. स्कीम्स बऱ्याच आहेत पण आपल्याला माहीत नसतात. इव्हन फोटोग्राफी, फोटोज, कॅमेरा घेण्यासाठी सुद्धा आपल्याकडे स्कीम्स आहेत. स्टार्टअप इंडिया ह्याच्यासाठी स्टार्टअप इंडिया सीड फंड आहे. Up to 20 lakhs without 20 lakhs रुपीजची Grant आहे, 50 lakhs without collateral loan. तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवू नका, पुन्हा गुगलसुद्धा करा, कारण की म्हणजे गव्हर्नमेंट स्कीम्स बऱ्याच असतात आणि त्यामध्ये फक्त गुगल हे मोठं मदत आहे.
असतात. हो.
startupindia.gov गव्हर्नमेंटच्या आहेत, त्या स्कीम्स तुम्ही नेहमी बघत बघत जावा. आज 20 लाखाचे ग्रँट आहे आणि 50 lakhs without collateral loan आहे. पुन्हा स्टार्टअप्स अवॉर्ड्स होत असतात, बरेच प्रोग्राम असतात. मी IITचा ई सेलचा मेंटॉर आहे. आमच्याकडे TTML, the 10 minute million, म्हणजे नावाप्रमाणेच TTML आहे.
या.
There is a no registration fee. असे काय बरेच कॉन्टेस्ट असतात, you have to apply for that contest. मग मोर दॅन 25,000 आमच्याकडे एंट्रीज येतात. मग त्यातले जे काय बेस्ट स्टार्टअप्स, एलिजिबल स्टार्टअप्सला आम्ही पिचिंगसाठी बोलवतो. हा लाईव्ह पिचिंग प्रोग्राम आहे आणि जसं काय शार्क टँक वगैरे बघतात, असे असे दुसरे पण असे बरेच प्रोग्राम होत असतात. On the spot funding up to 35 lakhs आहेत, पण आपल्याला माहीतच नाही आहे तो प्रोग्राम. आणि 1 आणि 2 तारखेला, 1 आणि 2 फेब्रुवारीला ई समिट आहे आमची, IIT बॉम्बेची ई समिट आहे, त्यासाठी सुद्धा I invite you.
Yeah, sure.
आणि हे खूप असे प्रोग्राम असतात, त्यांची एंट्री फी नसते, टेक फेस्ट वगैरे असतात आणि गव्हर्नमेंट स्कीम, सबसिडीज, ग्रँट्स आहेत.
Thank
शार्क टँक आहे, पण शार्क टँक्सला कसं जायचं, आयडिया टू IPO सुद्धा काही प्रोग्राम्स असतात की तुमची 3-4 CR profit making company करून SME IPO, तुमचं नेटवर्थ वगैरे पाहिजे. तुम्ही जर गुगलला सर्च वगैरे केलं तर बरं. You people are very lucky. आता ह्या ह्याच्यामध्ये बरेच आहे की आता जवळ 8-9 वर्ष झाले स्टार्टअप इंडिया वगैरे आले, पहिलं असं काही नव्हतं की आता शार्क टँक आले, तुम्हाला angel investor, venture capitalist.
या. नव्हतं. हं.
Madam, 10 वर्षापूर्वी आपण हे शब्द ऐकले होते का?
नव्हते. येस.
तुमच्या नुसत्या स्टार्टअप्स आयडिया जरी असतील, I repeat again, there is a startup idea competition.
हो.
मी स्वतः जे के एक मराठी माणूस, जे के म्हणजे जयेश खाडे. बरेच जण म्हणतात JK incubation centre, JK startup support centre, तो मीच आहे. And not a proud but happy to say I was the one of the sponsorer for IIT E Summit. I was the gifting partner for IIT Kanpur for IIT E Summit. तर मराठी माणूस आहे, तुम्ही स्पॉन्सरशिप किंवा पण मागणारे नाही, नाही तर पण देणारे झाले पाहिजे, हा माझा मोठा सब्जेक्ट आहे. सगळ्यात महत्त्वाचं सर, बरेच जण म्हणतात की आम्हाला बिझनेस करायचा आहे पण फंड पाहिजे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, विदाऊट इन्व्हेस्टमेंट सुद्धा there are you can do lots of business. Consulting आहे, मार्केटिंग आहे, ॲडवायझरी आहे, ते तुम्ही करू शकता. आता हे तुम्ही जे करता आहे हे खूप छान करता. इवन मी अशा काही स्टार्टअप्स यांना ओळखतो की नुसत्या ते गव्हर्नमेंट स्कीम, सबसिडीज, ॲडवायझरी देऊन ते झाले. In short, there is a no fund required for the doing the business.